Hi friends, welcome back to our YouTube channel. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत मस्तपैकी असा भाजक्या पोह्यांचा चिवडा. तर हा चिवडा अतिशय कुरकुरीत, टेस्टी आणि चटपटीत होतो. दिसायलाही तसाच दिसतोय, तुम्ही बघू शकताय. आणि मस्त असा चिवड्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत अर्धा किलो भाजके पोहे. तर हे जे पोहे आहेत हे रेडीमेड ऑलरेडी भाजलेले असतात, त्यामुळे याला भाजायची किंवा गरम करण्याची किंवा फ्राय करण्याची अजिबात गरज नाही आणि यामुळे तेल सध्या कमी लागतं. आणि यासाठी साहित्य घेतलेलं आहे मी एक वाटी डाळ्या, शेंगदाणे घेतलेले आहेत मी दोन वाटी, त्याचबरोबर मी बेदाणे घेतलेले आहेत, आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आणि हिरव्या मिरचीचे उभे काप करून घेतलेले आहेत, भरपूर असा लसूण घेतलेला आहे, छान असं आबडधोबड ठेचून घेतलेला आहे. आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर मी छान अशी स्वच्छ धुवून निवडून पेपरवरती छान अशी सुकवून ठेवायची, म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर आहे ते सगळं निघून जातं आणि तेलामध्ये ज्या वेळेला तुम्ही फ्राय करता त्यावेळेला ते लवकर इझिली फ्राय होतं आणि उडत सध्या नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पोहे आहेत आपल्याला हे सगळे छान असे चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ह्या पोह्यामधली जी काही घाण आहे किंवा जे काही असं बारीक पावडर असतं ते सगळं असं निघून जाईल आणि आपला चिवडा छान असा मस्तपैकी तयार होईल. तर इथे तुम्ही बघू शकताय मी जे आपले पोहे आहेत ते छान असे स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि एका मोठ्या कंटेनरमध्ये घ्यायचे. त्यानंतर आपण पॅन गरम करायला ठेवूया, त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तर तेल साधारण मी पाव किलो एवढं तेल घेतलेलं आहे. नॉर्मल चिवड्यापेक्षा जे काही आपण फ्राय करून बनवतो त्याच्यापेक्षाही आपल्याला याला तेल कमी लागतं. आणि यामध्ये मी छान असे खरपूस असे शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत, अगदी गुलाबी रंग येईपर्यंत. आणि त्यानंतर डाळ्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर डाळ्या भाजत असताना गॅसची फ्लेम कमी करायची नाही तर डाळ्या करपू शकतात. त्या सध्या आपल्याला अतिशय लो फ्लेमवरती छान अशा फ्राय करून घ्यायच्या. त्यानंतर आपण बेदाणे फ्राय करून घेणार आहोत. तर बेदाणे ट्रस्ट मी, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जर चिवड्यामध्ये जर तुम्ही टाकत नसाल तर खूप छान टेस्ट येते याची. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे आणि कढीपत्ता जोपर्यंत याचा छान असा खळखळ आवाज येत नाही तोपर्यंत याला मस्तपैकी असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण फ्राय करणार आहोत कोथिंबीर. तर तुम्ही बघू शकता मी छान असं त्याला वाळून घेतलेलं आहे, सुकवून घेतलेलं आहे, त्यामुळे ते खूप पटकन इझिली फ्राय होते, कारण त्याच्यामध्ये पाण्याचं जो कण आहे ते अजिबात नाही आहेत, मॉइश्चर अजिबात नाही आहे. तर कोथिंबीर सध्या आपल्याला छान अशी कुरकुरीत फ्राय करून घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण आपल्याला छान कुरकुरीत फ्राय करूनच घ्यायचा आहे, नाहीतर आपला जो चिवडा आहे तो जास्त दिवस कुरकुरीत राहणार नाही, त्याला थोडासा नरमपणा पडू शकतो.
त्यानंतर आपल्याला इथे मिरची घा भाजून घ्यायची आहे, सॉरी तळून घ्यायची आहे. तर हिरवी मिरची तुम्ही उभीच कापा, यामुळे छान अशी टेस्ट येते आणि फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. आणि लसूण आपल्याला भरपूर यूज करायचा आहे, कारण चिवड्यामध्ये लसूण खूप छान लागतो. तर हा सध्या आपल्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत, गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही आपले सगळे जे काही जिन्नस आहेत ते फ्राय करून झालेले आहेत. आता आपण मेन चिवडा बनवूया. तर चिवडा बनवण्यासाठी फक्त फ्राय करून घ्यायचे आहे जिन्नस, बाकी आपल्याला बाकीचा जो काही कुटाणा आहे तो काहीच करायचा नाही आहे, कारण जे पोहे आहेत ते ऑलरेडी आपले भाजलेले आहेत, त्यामुळे सगळ्यात इझी हा चिवडा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय मी छान असे ते जे ऑइल आहे गरम झालेलं ते थोड्या वेळाच्या नंतर थंड होतं, म्हणजे आपल्याला एक नॉर्मल कोमट करून घ्यायचं आहे. यामध्ये मी तीन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर यूज केलेली आहे. त्यानंतर सुहानाचा चिवडा मसाला यूज केलेला आहे. तर तुम्ही चिवडा मसाला घरी सुद्धा बनवू शकता, तर मी ते रेडीमेड यूज केलेला आहे. तर तीन चमचे चिवडा मसाला टाकायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर मीठ सध्या आपल्याला इथेच टाकायचं आहे, म्हणजे चिवड्याला मध्ये छान असं मिक्स होतं. आणि तेल जे आहे ते कोमट पाहिजे, नाही तर गरम तेलामध्ये जर आपण हे मसाले टाकले तर ते जळू शकतात. आणि हा जो मसाला आहे तो आपल्याला थोडा थोडा करून छान असा चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त असा सुरेख कलर आलेला आहे आणि एक ना एक पोह्याला जो आपला मसाला आहे तो छान असा लागलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथे टाकायची आहे साखर, पिठी साखर. तर पिठी साखरेमुळे चिवडा एकदम छान असा लक्ष्मीनारायण चिवडा जसा होतो ना सेम तसे टेस्ट लागते याची. तर साखर तुम्ही टाकू शकतात, एक मी तीन चमचे टाकलेले आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर मी ते जे काही फ्राय केलेले जे जिन्नस आहेत ते सगळे यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि मसाला मी जास्त टाकलेला आहे, म्हणजेच हे कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे हे जास्त घेतलेले आहेत. यामुळे चिवडा छान असा टेस्टी आणि मसालेदार होतो, चटपटीत होतो आणि हे आपल्याला छान असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हा जो चिवडा आहे तो तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये एक महिना दीड महिना तुम्ही ठेवू शकता. फक्त खाली पेपर टाकून ठेवा, म्हणजे चिवडा जो काही आहे तो मश जो असतो तो निघून जाईल आणि छान असा महिनाभर संपेपर्यंत कुरकुरीत राहील. आणि ते तुम्ही बघू शकताय मस्त आपला हेल्दी असा चिवडा बनवून तयार झालेला आहे. ऑइल तुम्ही बघितलं असेल, मी खूप कमी ऑइल यूज केलेला आहे आणि ऑदरच्या चिवड्यामध्ये आपल्याला भरपूर असं ऑइल दिसतं आणि अजिबात तेलकट झालेला नाही आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असा चटपटीत मसालेदार आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. आणि हां, जर तुम्ही बेल आयकन प्रेस केलं नसेल तर तेही प्रेस करा, म्हणजे नवनवीन जे व्हिडिओ आहेत ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. Thank you.